पतीचे त्याच्या मोठ्या वहिनीसोबत अनैतिक संबंध होते. दुपारच्या सुमारास पत्नीने पतीला त्याच्या वहिनीसोबत नको त्या अवस्थेत पाहिले. यामुळे तिने वरच्या मजल्यावर जाऊन गळफास घेऊन मुलांसह आत्महत्या केली. सविस्तर बातमी पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोएडामधील एका महिलेच्या तिच्या मुलासोबतच्या आत्महत्येची खळबळ उडाली आहे. याबाबत तपास करत असताना तिच्या पती आणि वहिनीचे अनैतिक संबंध समोर आले आहेत. पोलिसांनी पती राजकुमार आणि त्याची वहिनी सावित्रीला अटक केली आहे. हैबतपूर भागात 32 वर्षाची आरती, तिची 6 वर्षाची मुलगी आणि 4 वर्षाचा मुलगा यांचा टेरेसवर रेलिंगला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. कुटुंबियांनी त्यांना खाजगी रुग्णालयात हलवले होते, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांना कळवण्यात आल्यानंतर तपासणीची सूत्रे फिरली. आरती हिने 2012मध्ये उत्तर प्रदेशातील अमेठी येथे राजकुमार याच्याशी लग्न केले होते. हे त्यांचे दुसरे लग्न होते. राजकुमार याचे तिच्या वहिनीसोबत अनैतिक संबंध होते. आरतीला याची माहिती झाल्यावर तिने त्याला विचारणा केली होती. यानंतर तो तिला छोट्या छोट्या कारणांवरून मारहाण करू लागला. मागील गुरुवारी राजकुमार आणि त्याची वहिनी सावित्री शारीरिक संबंध ठेवत होते, तेव्हा आरतीने ते पाहिले आणि त्यांना हटकले. पतीने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली, तसेच तिने तिच्या मुलांसह आत्महत्या करण्यास सांगितले. यावरून आरती मुलांना घेऊन टेरेसवर गेली आणि तिने रेलिंगला दोर बांधून मुलांना लटकवत स्वतःही गळफास घेत आत्महत्या केली.